नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या मनोकामना इच्छा या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करतील. तर आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की 2025 तर हा नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर या दिवशी आपल्याला एक पैशाची नोट घ्यायची आहे, म्हणजे कोणतीही असू दे, तुमची 10 रुपयाची असू दे, 100 रुपयाची असू दे किंवा एक 500 रुपयाची असू दे. तर ही कोणतीही नोट घ्यायची आहे. त्या नोटीमध्ये आपल्याला एक वस्तू आहे तर ती गुंडाळून ठेवायची आहे. त्यामुळे वर्षभर तुमच्याकडे पैशाची कमतरता राहणार नाही. माता लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल. त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. मागच्या वर्षामध्ये प्रत्येकाला असा काही ना काही अनुभव येऊन गेला असेल की पैसा आला की एकदम येतो, तर काही वेळेस मध्येच पैसा येणे थांबून जाते. काही वेळेस असे सुद्धा होते की पैसा हा 3 ते 4 महिनेसुद्धा येत नाही. आपल्याला असं वाटत असतं की माता लक्ष्मीचे आगमन आपल्याकडे होत नाही, पण असे नसून लक्ष्मीचे आगमन आपल्याकडे होत असतं. पण आपल्या हातून अशा काही चुक्या होत असतील, त्यामुळे आपल्याकडे कमी प्रमाणात पैसा हा येत असतो. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्या हातून चुका होत आहेत? कारण पैसा आपल्या घरात सतत येत राहावा असे प्रत्येकाला वाटत असतं, पण आपल्याकडून जर का लक्ष्मी प्राप्तीचे नियम जर का पाळले जात नसेल तर आपल्याकडे माता लक्ष्मीचे आगमन कधीच होणार नाही. जर आपल्या अशा प्रकारच्या काही त्रास होत असेल, म्हणजे आपल्याकडे कधी काळी पैसा खूप प्रमाणात येत असेल आणि आता अजिबातच येत नसेल, तर हा एक छोटासा उपाय आपण आवर्जून करून पाहावा, ज्यामुळे माता लक्ष्मी ही अखंड स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करेल. आणि ज्या काही पैशाबाबत आपल्याला समस्या होत होत्या, म्हणजे बघा मागचा वर्ष अनेकांना चांगला गेला असेल, परंतु काही लोकांना खूप वाईट गेलेला असेल. पैसा त्यांच्याकडे येत होता परंतु तो पैसा आहे तर तो टिकत नव्हता. घरामध्ये काही आजार असेल किंवा अनेक कोणत्या ना कोणत्या गोष्टीमधून पैसा हा घरामध्ये राहत नव्हता. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नव्हती. तर असाच हा उपाय आहे. तर आपल्या घरामध्ये जी प्राप्त लक्ष्मी आहे तिला स्थिर ठेवण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम, परंतु तुम्हाला जर जमलं नाही तर मग तुम्ही कोणत्याही गुरुवारी, शुक्रवारी किंवा सोमवारी हा उपाय अवश्य करायचा आहे. तसेच हा उपाय आहे तर हा उपाय महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, कोणीही घरातील व्यक्ती हा उपाय करू शकते. हा उपाय आहे तर हा उपाय आपल्याला दोन देवतांना प्रसन्न करून घ्यायचा आहे. माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांना आपल्याला प्रसन्न करण्यासाठी हा छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. समजा तुम्हाला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जर शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारी केला तर अतिशय उत्तम. बघा, या दिवशी म्हणजे 2025 हा नवीन वर्ष च्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. कारण बघा, नवीन वर्ष असेल तर आपण सर्वजण लवकर उठण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपण घरामध्ये देखील सगळ्यांना सांगत असतो की नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, त्यामुळे घरामध्ये वादविवाद, भांडणं, कटकटी करू नका, सर्वांनी चांगले राहा, सकाळी लवकर उठा असं आपण सगळ्यांना सांगत असतो. सकाळी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून हा उपाय करायचा आहे. दुसरा म्हणजे हा उपाय करताना कोणालाही या उपायाबद्दल सांगायचे नाही, कारण आपली प्रगती कोणाला बघवत नसते आणि असा उपायामध्ये अडथळे निर्माण करण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे आपण हा उपाय कोणालाही सांगायचा नाही. सकाळी लवकर उठल्यानंतर आपण आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, आंघोळ करून घ्यायची आहे. तसेच बघा, पौष महिना सुरू आहे, तर बघा पौष महिन्यामध्ये आपण सूर्याची उपासना करत असतो, सूर्यदेवांची उपासना करत असतो आणि सूर्यदेवाला समर्पित हा महिना असतो, म्हणून आपण या दिवशी सूर्यदेवांना अर्घ द्यायचा. या महिन्यामध्ये तुम्ही सूर्यदेवांना अर्घ दिल्याने आपल्या मनोकामना इच्छा पूर्ण होत असतात, त्याचबरोबर समाजामध्ये मान सन्मान आपल्याला प्राप्त होत असतो आणि सूर्यदेवांची कृपा आपल्यावर राहत असते. मग सूर्यदेवांना अर्घ दिल्यानंतर आपण आपल्या देवघरामध्ये जे देवी देवता आहेत त्यांच्यासमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे. तसेच तुळशी माता आहे तर तुळशीला देखील आपण जल अर्पण करायचं आहे, प्रार्थना करायची आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण आपल्या देवघरासमोर येऊन बसायचं आहे. त्याच्यानंतर एक चौरंग घ्यायचा आहे, त्या चौरंगावरती एक लाल कपडा अंथरायचा आहे आणि तुमच्याकडे जे पैसे असतील, म्हणजे तुमच्याकडे 10 रुपयाची नोट असेल तरी देखील चालेल किंवा 100ची नोट असेल ती घ्या किंवा 500ची नोट असेल ती घ्या, कोणतीही नोट घ्यायची आहे. परंतु नोट घेतावेळेस आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की त्या नोटीवरती काही लिहिलेलं नसावं, नोट फाटलेली तुटलेली नसावी, कोरी करकरीत नोट आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरी वस्तू लागणार आहे ती म्हणजे हळकुंड. तर हे आपल्याला 3 हळकुंड घ्यायचे आहे, ते तुम्हाला कोणत्याही किराणा शॉपमध्ये मिळून जाईल. आणि त्याच्यानंतर हे 3 हळकुंड आहेत तर ते आपण चौरंगावरती जी नोट ठेवलेली आहे त्या नोटीवरती हे तिन्ही हळकुंड आपल्याला ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्री श्रीये नमः. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे किंवा त्याहून जास्त वेळ म्हटलं तरी देखील चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा एक मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र देखील तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर एक लाल धागा घ्यायचा आहे आणि त्या नोटीमध्ये आपल्या 3 हळकुंड ठेवायचे आहेत आणि ते असे गुंडाळून व्यवस्थित ठेवायचे आहेत. एवढी दक्षता घ्या की ते हळकुंड आहे तर ते खाली पडणार नाही, एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि ते व्यवस्थित आपण असं गुंडाळून ठेवायचं आहे. नंतर ही नोट आहे तर ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवली तरी देखील चालेल किंवा तुमचा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ही नोट व्यवस्थित ठेवायची आहे.
आणि ही नोट आहे तर ती तुम्हाला पुढल्या वर्षीच ही नोट बाहेर काढायची आहे आणि त्याच्यामध्ये जे हळकुंड आहे तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे आणि पुन्हा तुम्हाला अशा प्रकारेच त्या नोटीमध्ये तुम्हाला हळकुंड ठेवून त्याला मंत्रजाप करून ती तुम्हाला पुन्हा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर बघा, यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कायम स्वरूपात स्थिर राहील, तसेच आपल्याकडे धन हे आकर्षित होणार आहे. कारण बघा, जे हळकुंड आहे तर ते श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे, म्हणजे हळद ही श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि ज्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि गुरुग्रह मजबूत झाला तर आपल्याला कसलीही कमी पडत नाही, आयुष्यामध्ये कसलीच कमी आपल्याला पडत नाही. आणि म्हणूनच आपण हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा, याचा तुम्हाला चांगला रिझल्ट पाहायला मिळेल. फक्त कोणताही उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने विश्वासाने केला तर त्याचा आपला 100% फायदा हा होत असतो. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.